अनेकदा रातोरात लोकांचं नशीब बदलण्याच्या घटना तुम्ही ऐकल्या असतील. कधी कोणी लॉटरीमध्ये मोठी रक्कम जिंकतं तर कधी कोणाला जमिनीखाली दडलेला मोठा खजिना सापडतो. उत्खननादरम्यान काहीतरी मौल्यवान सापडल्याच्या घटना तुम्ही अनेकदा ऐकल्या असतील. अशीच आणखी एक घटना आता समोर आली आहे, ज्यात काही लोकांना डोंगराच्या उत्खननात एक वस्तू सापडली आहे, जी धुतल्याबरोबर ते आश्चर्यचकित झाले. सध्या एक video viral होते, ज्यामध्ये काही लोक एक दगड फोडून तो बाजूला करत असल्याचं दिसतं. ते जमीन खोदण्यात व्यस्त होते. दरम्यान त्यांना चिखलात काहीतरी सापडलं. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यास तुम्ही म्हणाल की आम्हालाही असा खजिना मिळाला असता तर बरं झालं असतं. संपूर्ण प्रकार पाहूया. त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये काही लोक दगड फोडताना दिसत आहेत. ते आधी खडकाचे तुकडे करतात आणि नंतर खाली खोदण्यास सुरुवात करतात. दगडाखाली चिखल आहे आणि जिथून त्यांना चिखलात भिजलेले काही तुकडे सापडतात. जेव्हा हे लोक हे तुकडे प्लास्टिकच्या चाळणीत ठेवतात आणि धुतात तेव्हा त्यातून चमकदार धातू बाहेर पडतात. हा चमकदार धातू सोनं आहे, ज्यापासून मौल्यवान दागिने बनवले जातात. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर फिश अँड गोल्ड नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. आतापर्यंत 1.6 कोटीहून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे, तर लाखो लोकांनी लाईकही केले. यावर लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्यात. काहींनी म्हटलंय की थोड्या पैशासाठी लोक निसर्गाचा ऱ्हास करतायत.